नमस्कार मंडळी, मी सुनील, आपलं स्वागत आहे Sunil News चॅनलमध्ये. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि त्यातच BJP ही महाराष्ट्रामध्ये 45 सीट आणण्यासाठी दिल्लीतून तख्त हलवत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन पेटल्यामुळे BJP सरकारला महाराष्ट्रामध्ये त्यांची उमेदवार प्रक्रिया निवडताना नाकीनळ आलेली आहे. त्यातच मराठवाड्यात मराठा आंदोलनाचा फटका हा BJPला बसण्याची दाट शक्यता आहे. याचं मूळ कारण म्हणजे मनोज जरांगे दादा पाटील यांनी अंतरवाली सराटी येथून मराठा आंदोलनासाठी जे उपोषण केलं आणि तिथून जी मराठा आंदोलनाची ठिणगी पेटली, त्यामुळे BJP सरकारने मराठ्यांना आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला सगळे सोयऱ्याबद्दलची अंमलबजावणी करणार आहोत आणि मराठे हे मुंबईमधील वाशीमधून परत फिरले होते आणि त्यातच त्यांनी आता अंमलबजावणी न करता जो काही निर्णय घेतलेला आहे 10% आरक्षणाचा, त्यातच मराठी नाराज असल्यामुळे आता Beed च्या लोकसभेचे उमेदवार असणाऱ्या pankaja munde यांना त्याचा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. कारण त्यांच्याविरुद्ध ज्योती मेटे ह्या ताई उभा आहेत. त्यांना मराठा समाज हा प्रचंड संख्येने पाठिंबा देणार आहे. कारण त्यांचे पती श्री विनायकरावजी मेटे हे मराठा समाजासाठी कार्यरत होते. त्यांनी मराठा समाजासाठी Beed मध्ये बरेचसे आंदोलने आणि बैठका घेतल्या होत्या. परंतु pankaja munde ह्या BJPच्या असल्यामुळे आणि त्यांनी मराठा समाजाला पाठिंबा न दिल्यामुळे त्यांना या लोकसभेमध्ये निवडून येणे शक्य नसल्याचे असे दिसत आहे. कारण मराठा समाज हा त्यांच्या विरुद्ध दिशेने उभा राहणार अशी दाट शक्यता दिसत आहे.